श्री स्वामी समर्थ. अष्टमोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अंतवेशा अनंता, तुझ्याच कृपे निश्चित. अल्पवर्णिले स्वामीचरित, पुढे कथा सुरस अत्यंत, वदविता तू दयाळ. मागील अध्यायाची अंती, विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती यती, ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, अनंत होतसे सकला, वैकुंठा समनगरी ते. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादूर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागिरी त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून, चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन, गोड न लागे अन्नपाणी, नावडे भोगविलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस, चिंतनाले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैशीच ब्राह्मणे संतर्पणे, बहुसाल दिधली दाने, आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्याशी, त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाळी लिहिला, तो न चुके कवणाला, तदनुसार प्राणीमात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणालागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस, ऐसा लोटले 3 मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावर्ती गाणगापूर न सोडिले, ते तेथेच राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले, पुन्हा तयांसी स्वप्नी पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखिले जनसमस्त, प्रेमळ भक्त स्वामींचे. स्वामी नाव वदती वाचे, कीर्तन स्वामी चरित्राचे, पूजनी स्वामी चरणांचे, आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करुनी, पूजाद्रव्य घेऊनी, अर्पावया समर्थचरणी, जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडून, शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती.
इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत सदापरिसोद प्रेमळ भक्त अष्टमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामीचरित्र सारामृत अष्टमोऽध्याय. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.